एक तलाव होता, त्याच्या काठावर एक स्त्री बसलेली होती. तिच्या हातामध्ये माठ होता आणि तो माठ अर्धा रिकामा, म्हणजे त्यातून पाणी गळतंय असा होता आणि ती दूर पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन्स अशी होती की विरहाची होती. मी त्यांना विचारलं की हे चित्र तुम्ही स्वतः काढलं का? तर नाही म्हणे, आम्हाला हे इतकं आवडलं आणि उत्तरेच्या भिंतीवर पाणी असावं म्हणून, पाण्याचं चित्र असावं म्हणून आम्ही हे चित्र इथे लावलेलं आहे. पण त्या चित्राचा परिणाम, मी त्यांना विचारलं की तुमच्या घरामध्ये जी तरुण मुलं आहेत ती उत्साही आणि आनंदी आहेत का हो? तर नाही म्हणे, आमची जी मुलगी आहे ना ती आमच्याशी बोलतच नाही मोकळेपणाने, ती सारखी गोम्यासारखी दरवाजा बंद करून तिच्या रूममध्ये बसलेली असते. तर ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं की हे पहिले चित्र तुम्ही काढा आणि मग मला महिन्यांनी तुम्ही कळवा की काय तुमच्या मुलांच्यामध्ये फरक जाणवत होते. ज्यावेळेस त्यांनी हे चित्र काढून ठेवलं त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर त्या मुलीच्या वागण्या बोलण्यामध्ये फरक दिसू लागला. ती सगळ्यांशी बोलायला लागली, हळूहळू पण बोलायला लागली, सगळ्यांच्या बरोबर सामावून घ्यायला लागली आणि आपले विचार ती लोकांना सांगायला लागली आणि त्याच्यामुळे आई वडील खुश झाले आणि त्यांनी मला फोनवर सांगितलं की असं असं वातावरण बदललं. त्यांना मी सांगितलं की हे दुःखाचं आणि विरहाचं पोस्टर होतं, ते तुम्ही का घरामध्ये लावलं की ज्याच्यामुळे दुःख तुम्ही ओढवून घेतलं. म्हणजे जरी ते चित्र तुम्हाला खूप आवडलं असेल तरी ते तिच्या मुलीच्या bedroom मध्ये लावण्यासारखं ते नव्हतं, कारण तिला सततच मग ते एखाद्या चिंतेत किंवा विरहात असल्यासारखं वाटतं. त्याचप्रमाणे मास्टर bedroom मध्ये जी काही पतीपत्नींची खोली असते त्याच्यामध्ये तर त्यांच्या विवाहातले खूप आनंदाचे क्षण असणारे अशा पिक्चरचं जर कोलॅज करून लावलं तर तिथे कायमच आनंद राहील नाही का. म्हणजे अशासारख्या फ्रेम तिथे लावाव्या. bedroom मध्ये कुठल्याही देवांचा फोटो लावू नये, कारण bedroom ही त्याचं कार्य करण्यासाठी, आणि ज्यावेळेस मास्टर bedroom म्हणजे पतीपत्नींची bedroom असते त्यावेळेस त्यांना आनंद, सुख आणि समाधान देणारी ती जागा असते. मग त्याच्यातून नवनिर्मिती होणं हे अपेक्षित असतं. मग त्यावेळेस जर देवा देवा देवी आणि देवतांचे फोटो तिथे जास्त असतील तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही, कारण ज्या वेळेस देव आणि देवता मग त्यांच्याकडे पाय करून झोपायचं नाही किंवा त्यांना नमस्कार केल्याशिवाय झोपायचं नाही, त्यांना सकाळी उठल्याबरोबर पाहायला पाहिजे, म्हणजे तेच एक विचार सतत मनामध्ये राहतात. मग त्यावेळेस आनंद उत्साही वातावरण कसं राहील? तीस दिवसातले वीस दिवस जर अशाच प्रकारचं वातावरण राहिलं तर त्यांच्या घरामध्ये नवनिर्मिती ही व्हायला वेळ लागेल नाही का?